मुंबईतल्या कबूतरखान्यांसंदर्भात हायकोर्टानं एक मोठा निर्णय दिलाय. कबुतरांना अन्न पाणी देण्याबाबतची बंदी कोर्टाने कायम ठेवली आहे. त्यामुळे कबुतरखाने सुरू करण्यासाठी आंदोलन करत राडा करणाऱ्यांना कोर्टाने एक प्रकारे चपराक लगावल्याचं पाहायला मिळतंय. कोर्टामध्ये नेमकं काय झालेलं आहे पाहूयात.
कबुतरांना दाना पाणी देण्यावर बंदी कायम. कबुतरखान्यांना कोर्टाचा पुन्हा दणका. कबुतरखान्यांसाठी आंदोलन करणाऱ्यांना चपराक. मुंबईत कबुतरांना दाना पाणी देण्याबाबतची बंदी हायकोर्टानं कायम ठेवली आहे. कबुतरखान्याबाबत मुंबई हायकोर्टानं हा मोठा निर्णय दिलाय. तसंच याबाबत एक सदस्य समिती तयार करण्याचे निर्देश हायकोर्टानं दिले. या मुद्द्याला वेगळा रंग देऊ नका अशी सूचनाही कोर्टानं केली आहे. ही बंदी कायम ठेवत dadar कबूतरखान्याजवळ राडा घालणाऱ्या आंदोलकांना कोर्टानं चपराक दिल्याचं पाहायला मिळत आहे. कबुतरांना खायला घालण्यावर बंदी कायम ठेवण्यात आली आहे. कबुतरांपेक्षा सार्वजनिक आरोग्याचं हित महत्वाचं आहे. आम्ही दिलेल्या आदेशाचा कुणीही अवमान करू नये. आमच्या निकालावर हरकत असेल तर आदेशाविरोधात दाद मागा. आमच्या निकालाचा अवमान न करता कायदेशीर मार्गाने हरकत घ्या, असंही न्यायालयानं स्पष्ट केलंय.
Kabutar Khana आणि कबुतरांना खाद्य देणं ह्या दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या आहेत. सध्या आम्ही जे सांगतो ते कबुतरांना खाद्य देण्याबद्दल आम्ही बोलतोय. माननीय न्यायालयाला आज देखील आम्ही विनंती केली होती आणि आत्तापर्यंत आम्ही याचिका दाखल केल्या दिवसापासून आजच्या तारखेपर्यंत जे काही माननीय न्यायालयाचे आदेश आलेले आहेत त्यापैकी 24 जुलै 2025 आणि 30 जुलै 2025 या दोन्हीही आदेशांना आम्ही माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये आव्हान केलेलं आहे, त्याच्यामध्ये दाखल केलेलं आहे.
मुंबईतील कबूतरखान्यांवरून मागील काही दिवसांपासून मोठा खल पाहायला मिळतोय. कबुतरांमुळे मोठ्या आरोग्याच्या समस्या निर्माण होत असल्याचं सिद्ध झाल्यानंतर मुंबई हायकोर्टानं कबुतरखाने बंद करण्याचे आदेश दिले. मुंबई महापालिकेनं या आदेशांचं पालन करत मुंबईतील कबुतरखाने बंद करत ताडपदरी बांधली होती. बीएमसीने कबुतरखाने बंद केल्यानंतर मात्र कबूतर प्रेमींना भलताच प्रेमाचा उमाळा आल्याचं पाहायला मिळालं. बुधवारी सकाळी dadar कबूतरखान्याजवळ आंदोलकांनी मोठा राडा केला. मोठ्या प्रमाणावर जमलेल्या आंदोलकांनी पालिकेनं कबूतरखान्यावर बांधलेली ताडपदरी चाकू, कात्री आणि काचेच्या सहाय्यानं फाडून टाकत कबूतरखाना पुन्हा सुरू केला. यावेळी कोर्टाच्या आदेशाचं उल्लंघन होत असताना पोलिसांनी बघ्याची भूमिका घेतल्याचं पाहायला मिळालं. बुधवारी झालेल्या सगळ्या राड्यानंतर मुंबई उच्च न्यायालयाने या संदर्भात याचिकेवर गुरुवारी सुनावणी घेत दाना पाणी बंदीचे आदेश कायम ठेवत राडा घालणाऱ्या कबूतर प्रेमींना मोठा दणका दिलाय.
दुसरीकडे कबूतर प्रेमी मात्र कोर्टाच्या निर्णयावर नाराजी व्यक्त करत आपल्या आक्रमक भूमिकेवर ठाम असल्याचं पाहायला मिळत आहे.
कोर्ट क्या बोल रही है? क्या कुछ नहीं वो करना चाहिए. हिंदुस्तान में अपने कितना बम्बई में ड्रग्स बिक रहा है, कितना हो रहा है, कितना गलत चल रहा है, उसको बोलो. ये बेचारे जानवर है, जो इसके साथ बुरा करेगा ना उसके साथ भी ऐसा ही बुरा होएगा. जो बेघर रहेंगे वो लोग, जो इन लोग का घर तोड़ रहे हैं ना, वो बेघर होएंगे.
कबुतरांच्या उपद्रवाला आळा घातला पाहिजे असे न्यायालयानं पुन्हा एकदा अधोरेखित केल्याचं म्हणत शिवसेना आमदार मनीषा कायंदे यांनी कोर्टाच्या निर्णयाचं स्वागत केलं.
खरं तर ही स्वागतार्ह गोष्ट आहे, कारण उच्च न्यायालयाला याचं गांभीर्य पहिलेही लक्षात आलं होतं आणि आता पुन्हा त्यांनी अधोरेखित केलेलं आहे की कबुतरांमुळे जो काही न्यूसेन्स होतोय, जो उपद्रव होतोय, तर याला कुठेतरी कंट्रोल केलं पाहिजे, आळा बसला पाहिजे आणि माणसांच्या आरोग्यापेक्षा इतर कोणताही विषय महत्वाचा नाहीये. परंपरा असतील, रूढी असतील, ते आपल्या ठिकाणी आहे, परंतु माणसांचं आरोग्य हे याला प्राधान्य दिलंच पाहिजे.
तर कबूतरखान्यांच्या विषयावरून राष्ट्रवादी sharad pawar पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी भाजपवर निशाणा साधला.
चित्राताई वाघ MLC आहेत, त्यांनी स्वतः सांगितलं की माझ्या सासूबाईंना याचा त्रास झाला. मंत्र्यांनी उत्तर कोणी दिलंय? Mahayuti च्या मंत्र्यांनी उत्तर दिलं की हे कबूतरखाने बंद करू, लगेच बंद करू. म्हणजे मांडणारे सुद्धा सत्तेमधले, उत्तर देणारे मंत्री सुद्धा सत्तेमधले. आणि मग हे झाल्यानंतर मुख्यमंत्री सांगतायत, म्हणजे जनतेचा दबाव वाढल्यानंतर सरकारला काय काय निर्णय कोर्टाच्या बाजूला ठेवून कसे घ्यावे लागतात हे पाहायला मिळतंय.
दरम्यान लोकांचं आरोग्य, धार्मिक प्रथा परंपरा आणि प्राण्यांची सुरक्षा महत्वाची आहे, यामध्ये सर्वांचा विचार करावा लागेल अशी प्रतिक्रिया मंत्री आशिष शेलार यांनी दिली आहे.
आपल्याला बॅलन्स, समतोल यातला ठेवावा लागेल आणि सर्वसमावेशकतेने विचार करावा लागेल. यामध्ये लोकांचं आरोग्य हा जितका महत्त्वाचाच विषय आहे, तेवढंच धार्मिक प्रथा परंपरा आणि बरोबरीने प्राणीमात्रांच्या बद्दलची संवेदनशीलता हाही महत्त्वाचा विषय आहे. आणि म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांनी जी भूमिका मांडली त्या आधारावर राज्य सरकार न्यायालयासमोर बाजू मांडेल. अंतिम निर्णय न्यायालयाचे येईपर्यंत आपण वाट बघू.
या प्रकरणी आता 13 ऑगस्टला पुढील सुनावणी होणार आहे. high court या संदर्भात काय अंतिम निर्णय देतं ते पाहणं महत्वाचं ठरणार आहे. मात्र या सगळ्यात बुधवारी dadar च्या कबूतरखान्याजवळ आंदोलन करत Kabutar Khana सुरू करण्यात आला, ताडपत्री फाडण्यात आली. कोर्टाच्या आदेशाचं उल्लंघन करणाऱ्या या आंदोलकांवर काय कारवाई केली जाणार असा प्रश्न या निमित्तानं विचारला जातोय. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas, Mumbai.